मित्रांनो, धावपळ आहे, पोरांचे उद्या कार्यक्रम आहे, जल्लोष, रांगोळी चालू आहे.
वक्रतुंड श्री गणपती गजानन. आई कालकाई पावलाई देवी माते तुझा.
गुरुजी, इकडे बघा. गुरुजी, इकडे बघा. चालू करा.
अंगी चर्चिली विभूती, अंगी चर्चिली विभूती, अंगी चर्चिली विभूती, अंगी चर्चिली विभूती.
लागला.
ए हाय. आमचे युट्यूबर कुठे गेले? साहेब, काय करताय तुम्ही?
अरे हाय.
हाय हाय.
रांगोळी काढतोय.
हा, बोला.
आपल्या इथे कशा प्रकारे, म्हणजे काल आपण ब्लॉग मध्ये दाखवलेलं नाही.
हो.
आज प्रत्यक्ष आपला सुभाष ब्लॉग मध्ये दाखवतो रांगोळी आपण कशा प्रकारे काढतो. ही आपली कालची रांगोळी आहे.
हे बघा, हे काल काढलेली रात्री 3 वाजता.
ही नवीन काढतोय.
हे आज आता वाजले किती आता?
आता वाजले 10 वाजले.
नाही, 11 वाजले मित्रा. हा, हे आमचे मोठे युट्यूबर, त्या रांगोळी काढतात आहे. हा भाव्या कोण? भाव्या ना तू? हाय. अरे, आज आलास तू? छान छान छान. ए, तुम्ही इकडे आलात? ए, हे झाडू मंडळ, हा साफसफाई मंडळ. हे बशी कंपनी, हे बशी कंपनी. हे काय करताय? हाय. अरे ए ए झाडूवाले.
ए, प्रसादी भर. हे कोकणी विवेक आर्टिस्ट आहे. हा, येऊ दे ना.
या सुखा कारणे देव वेडावला.
एका जनार्दनी पार नाही सुखा, एका जनार्दनी पार नाही सुखा.
एका जनार्दनी पार नाही सुख, एका जनार्दनी पार नाही सुख.
एका जनार्दनी पार नाही सुखा, एका जनार्दनी पार नाही सुखा.
एका जनार्दनी पार नाही सुख, एका जनार्दनी पार नाही सुख.
म्हणून या देव भुलले लेखा, म्हणून या देव,
म्हणून या देव भुलले लेखा,
म्हणून या देव भुलले लेखा, या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला.
वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला, वैकुंठ सोडोनी संत आम्ही झाले समाधान. गजानना तुझ्या पायातील वाण, गजानना तुझ्या मी पायातील वाण, गजानना तुझ्या मी पायातील वाण.
तुम्हा पुढे देवा मी घुंगुरड्या समान, तुम्हा पुढे देवा मी घुंगुरड्या समान.
तुम्हा पुढे देवा मी घुंगुरड्या समान, तुम्हा पुढे देवा मी घुंगुरड्या समान.
देवा भाव कैसी झाडे सेवा.
गजानना तुझ्या मी पायातील वाण,
जरी तुम्ही दिले आम्हा शाश्वत सुख, जरी तुम्ही दिले आम्हा शाश्वत.
ॲक्शन कर, ॲक्शन कर आता.
ते हे करायला लागेल, टेबल घेऊन जरा आपण अभंग मध्ये करतो ना, जरा बाजूला बाजूला. हो, मशीन आणलंय माहितीये काय? अर्धे कपडे दोन ड्रेस काढून ठेवले, पण मशीन आणली.
हे पबजी गेम आमची. हाय. हे चला, चला, ते चला, चला, हे काम आहे आपलं. चला, हे हाय पबजी. हे पबजी गेम आमचे. PUBG gang. नाही, हे पबजी वाल्याचं सर्व आहे.
नमस्कार सुभाष बुवा.
नमस्कार.
काय? हा, हा.